काढतो तो वावर निकष येते ना, मग आपण एकरी तीन टाले शेणखत टाकतो, त्याचे पैसेच नाही पकडत झाले. बरोबर आहे का? माया बाप माई माय त्याचे पोरं वावरात काम करते, त्याची मजुरी नाही पकडत वर्षभराची, एकाच माणसाची पकडते. हे कंपनीवाले हे घसारा पकडते. मशीन हे खुर्ची बनवली, आता तुम्ही गाडीवाल्याला सांगायला जा का बाबू सोयाबीन न्यायचा आहे हिंगणघाटच्या मार्केटमध्ये, तर तो म्हणते तीन हजार रुपये भाडं लागल. तीन हजार का रे? हो, डिझेल एवढे बाराशे रुपये जाते म्हणते, माई मजुरी चारशे रुपये आणि गाडीची घसाई सोळाशे रुपये. गाडीची घसाई म्हणजे काय? तर टायर जाणे आहे, बेरिंग जाणे आहे, मग आमच्या वावराची घसाई होते ना, ते घसाईच पकडत नाही साले. त्याला डिप्रिशिएशन व्हॅल्यू म्हणते इकॉनॉमिक्स मध्ये. मग ते हे स्वामीनाथन आयोग म्हणते का ते पकडा, त्याच्या घरच्याची मजुरी पकडा, त्या वावराची घसाई पकडा, तेव्हा कुठं आपले भाव वाढन. ह्या बापूसाहेब चौदाले सांगे का अडीच पट भाव वाढ करून देतो हमी भाव. भेंड नाही केली बासष्ट टक्के, सहासष्ट टक्के, सदुसष्ट, सत्तर टक्क्याच्या वर नाही केली. सगळ्या डाटा आहे मायापाशी, बोलावं यानं मला कोण्या कोर्टात बोलवायचं आहे, बरोबर नाही का? म्हणून शेतकऱ्याच्या हमी भावाचा कायदा व्हायला पाहिजे, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू व्हायला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याला जे जे ज्या ज्याले ज्याले जंगली जनावरांचा हेदास आहे ते मागन त्याले कुंपण पाहिजे. शेतकऱ्याच्या मालावरचा जीएसटी बंद व्हायला पाहिजे आणि शेतकऱ्याले जे जे कागदपत्र लागते सात बारा आठ हे फुकट द्यायला पाहिजे. द्यायला पाहिजे का नाही? शेतकरी या जगाचा पोशिंदा आहे. कोरोनात पाहिला बंद फॅक्टऱ्या बंद, ढोबर बंद होते. शेतकऱ्याला म्हणे का तू बंद कर? नाही नाही, त्याला म्हण ना म्हणा बंद कर. अबे साले म्हणा, त्यानं जर ढोबर बंद केलं ना तर गोटे खा लागन त्या सह्याद्रीवरचे, का खान भेंड. म्हणून शेतकऱ्याला अवकातीवर आणू नका. शेतकरी त्याले वेळ नाही आहे आंदोलन कराले, त्याले वेळ नाही आहे रस्त्यावर बसाले. तो बिचारा रात्रंदिवस एक करते साले, त्याले आठ तास पाहिजे. या उद्योग धंद्यावाल्याला चोवीस तास लाईन आहे, त्याले आठ तास लाईन आहे, हे रात्री देते. आता चना पेरल्याबरोबर रात्री अडीच वाजता स्प्रिंकलर पलटवायला जावं लागते. माझ्या सोबती होता सचिन नावाचा, त्याला एक दिवस वावरात घेऊन गेलो. आता दोघं असले का दोन दोन पाईप काढता येते ना, क्लिपा काढून कच कच धरले उचलले. आता एक दिवस गेलो रात्री अडीच वाजता, उजालाची बॅटरी आहे अशी काखेत, ते घेऊन गेलो. इंचू होता शेंड्यावर बसून, नवजल काढला पट्ट्यानं आणि चिकन माती झरकन हात वरत गेला डायरेक्ट हातात, दोन रप्प रप्प डंक मारले. हे इत्ता आला इत्ता आला इत्ता आला कर. म्या म्हणले याले का झालं? आता रात्री कुठून न्या अडीच वाजता? अरे आम्हाला कमीत कमी दिवसाचं लाईन द्या. शेतकऱ्याला चोवीस तास लाईनीचं धोरण नाही. मी का झालं जनावर आहे, आम्ही दिवसभर वावरात मरायचं, रात्री तिथं वावरातच मरायचं.